अनंत चतुर्दशीला विसर्जन होणारा lalbaugcha raja हा दुसऱ्या दिवशी रात्री उशिरा विसर्जित झाला. खरं तर याआधीही हा नवसाचा गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशी कधीच विसर्जित होत नव्हता. तो दुसऱ्या दिवशीच, परंतु दुपारच्या आधीच विसर्जित होत होता. याशिवाय याआधी विसर्जनावरून कधीही वाद झाल्याचे पाहायला मिळाले नाही. परंतु यावर्षी 2025 मध्ये लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब तर झालाच, मात्र मोठा वादही झाला. ही स्वतःमध्येच एक वेगळी गोष्ट आहे. हा विलंब नेमका का झाला? काही प्रमाणात कोळी बांधवांनी विरोध केल्याचं देखील समोर आलं. कोळी बांधवांनी विरोध का केला? यामागचं गुजरात कनेक्शन काय आहे? अंबानीच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे कोळी समाजाची नाराजी वाढते का? आणि या गणपतीचा मूळ इतिहास काय आहे? हे सगळंच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Lalbaugcha Raja हा मुंबईतील लालबाग परळ येथील सर्वात प्रसिद्ध सार्वजनिक गणपती आहे. याला नवसाचा गणपती म्हणून देखील ओळखलं जातं, कारण येथे मनापासून मागितलेला नवस बाप्पा पूर्ण करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना ही 1934 मध्ये झाली. 1930च्या दशकात लालबाग परिसरातील कोळी आणि इतर व्यापारी बांधवांना त्यांच्या मासळी बाजारासाठी कायमस्वरूपी जागा हवी होती. त्यावेळी पेरू चाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार बंद होऊन तिथे कायमस्वरूपी मार्केट बांधण्याचा प्रश्न होता. कोळी बांधवांनी आणि तिथल्या व्यापाऱ्यांनी गणपतीला नवस केला आणि 1932 मध्ये हा नवस पूर्ण देखील झाला. पेरूचाळ येथील बाजार बंद झाला आणि सध्याच्या लालबाग मार्केटच्या जागी कायमस्वरूपी असं शेड बांधण्यात आलं. याच्या आभारामध्ये 1934 मध्ये कोळी समाजाने lalbaugcha raja सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाची स्थापना केली. भाऊसाहेब रंगारींनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवाचा उपयोग बाळ गंगाधर टिळकांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जनजागृती व्हावी म्हणून केला. lalbaugcha raja मंडळाने हा वारसा पुढे नेला आणि धार्मिक कार्यांसोबतच सामाजिक कार्यालाही तितकंच महत्त्व दिलं. आजही हे मंडळ रक्तदान शिबिरे, गरिबांसाठी रुग्णालय आणि आपत्ती निवारणासाठी आर्थिक मदत करत असल्याचे बोलले जाते. लालबागच्या राजाची मूर्ती ही 18 ते 20 फूट उंच असते आणि ती सिंहासनावर विराजमान स्वरूपात बनवली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब झाला, परंतु यावेळी बराच वाद देखील निर्माण झाला.
अनंत चतुर्दशीला म्हणजे 6 सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक ही बरोबर 10 वाजता सुरू झाली. परंतु गिरगाव चौपाटीवर lalbaugcha raja हा 22 तासांनंतर म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी 8:15 वाजता पोहोचला आणि त्याचे विसर्जन मात्र रात्री 10:30 वाजता पूर्ण झाले. यामागची कारणं होती तांत्रिक अडचणी आणि भरती ओहोटीच्या वेळा. लालबागच्या राजाची मूर्ती एका अत्याधुनिक ऑटोमेटेड तराफ्यावर चढवण्याचा प्रयत्न केला गेला, जो गुजरातहून आणला गेला होता. परंतु मूर्ती जड आणि मोठी असल्याने ती तराफ्यावर नीट चढवण्यासाठी बराच वेळ लागला. याशिवाय समुद्रात पाण्याची पातळी कमी असल्याने आणि भरती ओहोटीच्या वेळांमुळे मूर्ती 4 ते 5 फूट पाण्यात तासन तास ठेवावी लागली, ज्यामुळे विलंब झाला. कोळी समाज हा lalbaugcha raja या मंडळाचा पाया आहे. परंपरेप्रमाणे विसर्जनात कोळी बांधव आणि वाडकर कुटुंबीय बोटी आणि ब्रास बँडच्या माध्यमातून गणपतीला समुद्रात सलामी देतात. पण यावर्षी विसर्जनाचं कंत्राट गुजरातमधील एका कंपनीला देण्यात आलं, ज्यामुळे कोळी बांधवांनी नाराजी व्यक्त केली. या गुजरात कनेक्शनमुळे कोळी समाजाला असं वाटलं की त्यांच्या शतकानुशतकांच्या परंपरेला धक्का बसला आहे. गेली 90 वर्षे जे कोळी बांधव या गणपतीचे विसर्जन करत आलेले आहेत, त्यांनाच बाजूला करून गुजरातहून विसर्जनाची व्यवस्था करण्याची गरजच काय होती? काय त्यांना या विसर्जनाचा अनुभव होता? काय त्यांना समुद्राच्या भरती ओहोटीत अशा प्रकारे काम करण्याचा कोणता अनुभव होता काय? यापैकी काहीच नाही. गुजरातहून आणलेला ऑटोमॅटिक तराफा समुद्रातील भरती ओहोटीच्या वेळांशी सुसंगत नव्हता आणि त्यामुळे विसर्जन प्रक्रिया अधिकच लांबली. कोळी बांधवांचं म्हणणं होतं की समुद्राशी त्यांचं नातं आहे आणि त्यांना विसर्जनाची जबाबदारी सोपवली गेली असती तर ही चूक टाळता आली असती व गणपतीचं विसर्जन वेळेच्या आधीच झालं असतं व वादही झाला नसता. lalbaugcha raja मंडळात अलीकडेच अनंत अंबानी यांची मानद सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे. यामुळे मंडळाच्या व्यवस्थापनात मोठ्या उद्योगपतींचा प्रभाव वाढत असल्याची भावना कोळी समाजात निर्माण झाली. कोळी बांधवांना वाटतंय की अंबानींच्या प्रभावामुळे पारंपरिक पद्धतींना धक्का बसत आहे आणि त्यांच्या सांस्कृतिक वारशाला कमी महत्त्व दिलं जात आहे. यंदाच्या विसर्जनातील गुजरात कनेक्शन आणि तांत्रिक बदल हे अंबानींच्या हस्तक्षेपाचं एक उदाहरण म्हणून पाहिलं गेलं, ज्यामुळे कोळी समाजाची नाराजी आणखीनच वाढली. lalbaugcha raja हा केवळ एक गणपती नाही, तर करोडो भाविकांच्या श्रद्धेचं आणि मुंबईच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे.
1934 पासून कोळी समाजाच्या नवसापासून सुरू झालेला हा प्रवास आजही तितक्याच उत्साहाने सुरू आहे. यंदाच्या विसर्जनातील विलंब, कोळी बांधवांचा विरोध आणि अंबानींच्या वाढत्या प्रभावामुळे निर्माण झालेला वाद हे तात्पुरते अडथळे वाटत असले तरी त्यांचा प्रभाव वाढत जाण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. अंबानींचा lalbaugcha raja गणपती मंडळात साधारण भक्त ते मंडळातील सदस्य व आता सल्लागार असा प्रवास बघता ते पुढे जाऊन मंडळाचे मालक होतात की काय ही भीती मात्र कायम राहील.